नमस्कार मंडळी, बाहेर ऊन वाढले आणि ह्या अशा उन्हात लहान मुलांना सतत कुल्फी, आईस्क्रीम वगैरे खावीशी वाटते. तर आपण आज त्यांच्या लहान मुलांच्या आव आवडीची अशी मस्त घरच्या घरी मावा कुल्फी बनवणार आहोत आणि तेही खूपच कमी साहित्यामध्ये फक्त दुधापासून तयार होणारी आपण ही मस्त मावा कुल्फी बनवणार आहोत. त्याम त्यामध्ये आपण अजिबात थोडासाही मावा किंवा कुठलीही मिल्क पावडर वगैरे अजिबात वापरणार नाही आहोत. फक्त दुधापासून ही तयार होणारी आहे. तर आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन ते तीन कप दूध घेतलेलं आहे मी आणि त्या दुधामध्ये मी एक वाटीला कमी एवढी साखर टाकून घेतली आहे आणि गरम दुधामध्ये साखर टाकल्यामुळे साखर ही आपली पटकन विरघळून झाली. आता या गर दुधामध्ये आपल्याला जायफळ असं किसून टाकायचं आहे, कारण पावडर टाकली तर त्याचा स्वाद एवढा येत नाही, तर असं किसून टाकली तर मस्त याचा स्वाद येतो आपल्याला खाताना पण. हे पूर्ण आपण ढवळून घेऊया, हलवून घेऊया, सगळं दुधामध्ये मिक्स करून घेऊया. अजून दूध गरमच आहे, हे पूर्ण थंड झाल्यानंतरच पुढची प्रोसेस होणार आहे. इथे आपण एक मोठा चमचा विलायची टाकून घेतलेली आहे. विलायची पूर्णपणे दुधामध्ये आपण अशी मिक्स करून घेऊया. आता ते दूध आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया आणि आता इकडे आपल्याला ब्रेडचे दोन ते तीन स्लाइस घ्यायचे आहेत. तुम्ही कोण कोणत्याही प्रकारचे ब्रेड घेऊ शकता. इ इथे मी साधेवाले ब्रेड घेतले, ते व्हाईटवाले असतात ते तीन ब्रेड घेतले आहेत मी. आता हे ब्रेड आपल्याला साईडने त्याच्या ज्या कडक कडा आहेत तर त्या पूर्ण आपल्याला अशा कट करून घ्यायच्या आहे सुरीच्या मदत मदतीने. ए एक एक न कट करता त्या एकावर एक ठेवून मी एकदम तीन कट कर करून घेतल्या सगळ्या. आणि हे तुकडे जे आहेत ना स्लाइस याचे ब्रेडचे, तर हे आपल्याला फेकून न दे देता आपल्याला ते दुसऱ्या पदार्थाला पण उपयोगी पडतील, तर त्यामुळे ते मी बाजूला ठेवले. तर इथे हे ब्रेडचे स्लाइस जे आहेत ते आपल्याला इथे असे हाताने तुकडे करून आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायचे आहेत. एक एक करून मी तिन्ही ब्रेड यामध्ये तुकडे करून टाकून घेतले.
दुधामध्ये हे ब्रेड पटकन मिक्स झालं आणि हे ओलं भिजल्यामुळे ते पटकन असं मॅश होऊन जाईल. आता इथे या ड्रायफ्रूटच्या कटरच्या मदतीने मी हे ड्रायफ्रूट्स असे कट करून घेणार आहेत. हा हाताने कट करायला आपल्याला वेळ लागतो, त्यामुळे मी ह्या कटरच्या मदतीने खूप कमी वेळात पटकन दोन सेकंदामध्ये कट होऊन जातात. तर काजू बदाम मी हे कट करून घेतलेत. आता थोडेसे दहा बारा मी इथे पिस्ता घेतलेले, ते आपल्याला आता चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचे. तुम्हाला हवे तर तसे तुम्ही कट करू शकता, उभे आडवे तुम्हाला जसे कट करायचे तसे तुम्ही कट करू शकता. मला जवळून दाखवते. इथे मी उभे आडवे असे कट करून घेतलेत. कुल्फी म्हणलं की लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ होतो आणि ही कुल्फी अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी मस्तपैकी कमी साहित्यामध्ये, जास्त काही सामानाची तामझेम नाही की हे नाही ते नाही म्हणून अगदी कमी साहित्यामध्ये ही कुल्फी तयार होते. इथे आता जे ड्रायफ्रूट्स मी कट करून घेतले ते या कुल्फीमध्ये टाकून घेते. जास्त सगळे टाकायचे नाहीयेत, नंतर आपल्याला वरून कुल्फीला लागणार आहेत टाकण्यासाठी, त्यामुळे सर्व नाही टाकायचे, थोडेसेच मी तुकडे टाकून घेतले, एवढे आपल्याला नंतर टाकायचे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेणार आहोत. आता यामध्ये ब्रेडचे काही जे मोठे मोठे स्लाइस राहिले तर ते आपल्याला पूर्णपणे मॅश होण्याकरिता आपल्याला ते मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये आपल्याला ग्राइंड करून घ्याय बारीक करून घ्यायचे आहेत. जास्तही पूर्ण बारीक करायचे नाहीये, थोडेसे जरा जाडसरच ठेवायचे आहेत आपल्याला. इकडे बघा, आता हे चांगलं बारीक करून घेतलं की मग आपल्याला ते सेट करायला ठेवायचं आहे. इकडे बघा मस्त बारीक झाले. तुमच्याकडे जर कुल्फी बनवण्यासाठी जर साहित्य असेल, जे साचे वगैरे मिळतात बाजारात ते असतील तर तुम्ही त्यामध्ये कुल्फी सेट करू शकता. इथे मी आपला हा रेड ट्रायंगल शेपचा जो डबा आहे त्या मी डब्यामध्ये हे सेट करायला ठेवणार आहे, कारण कुल्फी ही हवाबंद डब्यामध्ये ठेवली की पटकन सेट होते. इथे वरून आपल्याला सजावटीसाठी हे ड्रायफ्रूट जे कट केलेले आहेत, काजू बदाम पिस्ता, हे वरून आपण घालून घेणार आहोत, त्याच्यावर टाकून घेणार आहोत. खूपच कमी साहि साहित्यामध्ये ही कुल्फी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही बाजारातल्या कुल्फीसारखी तशीच चव लागते मावा कुल्फी. आणि तुम्ही दूध घेताना अगोदर सांगायचं राहून गेलं माझं, दूध तुम्ही घेताना फुल क्रीमचं म्हशीचं दूध घ्या. इकडे बघा, मी पूर्ण चारही बा बाजूने हे पूर्ण बंद करून घेणार आहे आणि फ्रीझरमध्ये मी रात्रभर ठेवणार आहे, उद्या सकाळीच काढणार आहे. हे चांगलं सेट होणार आहे रा रात्रभर. हवाबंद डब्यात ठेवल्यामुळे आपली कुल्फी चांगली सेट होते. इथे रात्री मी आता ठेवते फ्रीझरमध्ये. आता सकाळ झालेली आहे, तर दुसऱ्या दिवशी मी हे फ्रीजमधून काढलं कुल्फी, तर चांगली सेट झालेली दिसते मला वरून थोडी थोडी, पण इथे तुम्हाला दाखवते मी जवळून. चांगल्या प्रकारे आपली कुल्फी सेट झालेली आहे. अगदी बाजारातल्या कुल्फीसारखी कुल्फी इथे दिसतीये. हिची चवही तितकीच मस्त लागणार आहे. घरच्या घरी मस्त कमी साहित्यामध्ये जर तुम्हाला जर घरीच कुल्फी खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. लहान मुलांना तर खूप ही कुल्फी आवडेल आणि कमी साहित्यामध्ये म्हणलं तर तुम्ही हे मस्त बनवू शकाल. इथे मी आता याचे स्लायसेस पाडून घेतले टिफिनमध्येच, डब्यामध्ये त्या. आता हे स्लायसेस मी या प्लेटमध्ये काढून घेते, तुम्हाला दाखवते मी किती मस्त मलाईदार कुल्फी झालेली आपली. याची चवही तितकीच भन्नाट असणार आहे. बघा किती मस्त दिसते कुल्फी ही. मी खाऊन बघते कशी झाली आहे ते. एकदम मस्त झालेली आपली ही मावा कुल्फी घरच्या घरी बनत, त्या त्यामध्ये काहीही मावा नाही किंवा कुठल्याही प्रकारची मिल्क पावडर, खवा वगैरे काहीही मी वापरलेला नाही आहे. फक्त दुधापासून बनवलेली कुल्फी आहे ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला.